हा, कार्यकर्त्यांची सूचना आली आहे, उत्तर पाहिजे. घरात नेऊन ज्याला त्याला अंबाबाई धावते. ओ महिला मंडळ ऐकताय ना वा? बाई म्हणते ज्याला त्याला पावते आणि घरात नेऊन अंबाबाई ज्याला त्याला धावते. आता अंधश्रद्धेच्या आहारी गेलेली बाई कशी असू शकते आपल्या सर्वांना कल्पना आहे त्याची. आता बऱ्यापैकी सुधारणा झाली आहे, परंतु काही काही ठिकाणी पाहायला मिळतात नको ते सोंग करणाऱ्या बाया पाहायला मिळतात. तो एक मानसिक रोग आहे. त्यांना जरी वाटत असेल की आमच्या अंगामध्ये देव आलाय, पण देव काही अंगामध्ये जात नाही. आतापर्यंत अंगामध्ये देव आला, देवी आली असंच आपण ऐकलेलं आहे, परंतु आतापर्यंत कोणाच्याही तोंडून किंवा कोणीही असं सांगितलं नाही की माझ्या अंगामध्ये छत्रपती शिवाजी महाराज आले, बाबासाहेब आले, जिजाऊ आल्या, सावित्रीबाई आल्या, रमाई आल्या, असं कोणीही सांगितलं नाही. जी देवी बोलत नाही, चालत नाही, हलत नाही, डुलत नाही, ती मात्र तिच्या अंगात परिपूर्ण घुसते. आणि असं बाजूचे गायक म्हणतात, त्यांनी पाहिलं वाटतंय तो प्रकार. कोणाच्या तुमच्या मावशीच्या अंगात येते का? निकाळजे साहेब, कोणाच्या अंगात येते? आत्याचे येते का? का बहिणीचे येते? खरं सांगा, लाजू नका, कारण आपण खरं बोललं तरच परिवर्तन होणार आहे, नाहीतर मग काय नाही. मग तसं आहेच. मग सासू म्हणेल, सुनबाई म्हणेल, सासू करते, असे पूजा पूजा करत करत मग ती लाईनच लागेल. तसं घरात कोण करत असेल तर सांगा बाबा. आता ही अंबाबाई काळूबाई ती गावाला कोणती देवी ना ती मरी माय,
कुठेही फिरवला तर आवाज येईल.
म्हसोबा, कोणती मुंजान, काहीतरी अजून असे बरेचसे नावं आहेत, बरंचसं काही सांगता येईल.
आणि मग आता हे शेजारी शेजारीच अंबाबाई म्हसोबा असेच एवढंच अंतर दोघांचं, थोडस असं आपण ऐकलेलं आहे. घरात नेऊन ज्याला त्याला अंबाबाई धावते. आता तिची अंबाबाई आणि बाजूचा म्हसोबा, दोघं बाजूबाजूला शेजारी शेजारी बसलेले असतात. घरात नेऊन बाई अंबाबाई धावते, ज्याला त्याला अंबाबाई धावते. आता तिच्या अंगात अंबाबाई. अजय मुद्दा ही लाख बुरा चाहे तो क्या होता है, वही होता है जो मंजूर खुदा होता है. अरे जैसे सवाल होते हैं वैसा ही जवाब होता है, लेकिन जिसकी नीयत खराब होती है उसी का खाना खराब होता है. ज्यांच्या गाण्याचं उत्तर देत आहे ते म्हणतात घरात नेऊन ज्याला त्याला अंबाबाई धावते. अंधश्रद्धेचा विषय आहे आणि मी सुद्धा अंधश्रद्धेचाच विषय गात आहे. विषय सोडून मी गात नसते, विषय सोडून ऊर जोडत नसते आणि विषय सोडून कधी गात नसते, बरं का. अशी मी एकच आहे, वन पीस. आणि म्हणून अंबाबाई अंगात आल्याच्या नंतर तिने काय केलं, बारकाईने लक्ष द्या बघा, गडबड काय झाली. मी म्हटलं होतं म्हसोबाला थोडं बाजूला ठेवा, बाजूला ठेवा, नाही ठेवलं, अंगात आलं मग. आणि मग गडबड झाली. अंगात आलं ना बाईला त्या अहो अंगात आणून बाईनं त्या उरकी व झोडीला, उरकी व झोडीला. ताई अंगात आल्यानंतर काय पण करू शकते नाही का? अहो अंगात आणून बाईनं त्या अहो उरकी व झोडीला, उरकी व झोडीला. अहो अंगात आणून बाईनं त्या अन उरकी हो बडविला, अन उरकी हो बडविला. अन जवळ जाऊन, जवळ जाऊन, हे जवळ जाऊन, हे जवळ जाऊन बाईनं त्या मसोबायाचा तुडविला. अंगात आणून बाईनं त्या, अंगात आणून बाईनं त्या. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गट अंशमान चंद्रकांत निकम साहेब ईशान्य मुंबई जिल्हा सचिव यांच्याकडनं 200 रुपये भेट आलेली आहे. आभार मानते, धन्यवाद. काय घडलं? अंगात आणून बाईनं बच्चे तेरे को नहीं अभी छोड़ूंगी मैं, अभी मैं नहीं छोड़ सकती हूँ.
क्या मांगती है?
<laughs> कालकथित महाराष्ट्राचे ख्यातनाम कवी गायक चंद्रकांतजी शिंदे यांच्या स्मरणार्थ बक्षीस आलेलं आहे. आभार मानते, धन्यवाद. अहो अंगात आणून बाईनं त्या, अहो अंगात आणून बाईनं त्या उरकी हो बडविला, उरकी हो बडविला. आपल्या मराठवाड्याची भाषा आहे आणि निकाळजे साहेबांना ती नक्कीच कळलेली आहे. अंगात आणून बाईनं त्या उरकी हो बडविला आणि जवळ जाऊन बाई, जवळ जाऊन, जवळ जाऊन बाईनं त्या मसोबायाचा तोडविला. बाई जवळ जाऊन बाईनं त्या मसोबायाचा तोडविला. अहो अंगात आणून बाईनं त्या, बाई अंगात आणून बाईना त्या मूर्ती हो बनविला, मूर्ती हो बनविला. आणि जवळ जाऊन त्याच्या जवळ जाऊन हे जवळ जाऊन बाईना त्या म्हसोबायाचा तुडविला. मुद्दा कॉलनी कुर्ला यांच्याकडनं सुद्धा पुन्हा 200 रुपये भेट आलेली आहे. आभार मानते, धन्यवाद.